शेती हवामान अंदाज. शेतकरी म्हणून आपण आज शेतीबद्दल हवामान अंदाज बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये कसा पाऊस पडणार आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार का नाही पडणार, या वेळच्या माध्यमातून आपण पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीला बातमी येत आहे की मुंबई किनारपट्टा, मुंबई किनारपट्टा, वलसाड, पुणे, पालघर, सातारा, डोंबिवली, अकलूज, सांगली, विजयपूर, गोकाक या काही परिसरामध्ये आपल्याला राजापूर, सावंतवाडीच्या काही भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये.